Shri Swami Samarth. रविवारी दिनांक 6 एप्रिल 2025ला श्री रामनवमी आहे. तर श्री रामनवमी उत्साह साजरा करण्याचा उद्देश काय, श्री रामनवमी उत्साह कशाप्रकारे साजरा केला जातो याबद्दल थोडी माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत आपण. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चैत्र शुक्र 9 श्रीराम जन्मसोहळा. प्रभू श्रीरामांचा जन्मसोहळा म्हणजे रामनवमी. श्रीरामाचे चरित्र हे एक आदर्श पुरुषाचे चरित्र आहे. श्रीरामाने जो आदर्श आपल्यासमोर ठेवला आहे त्याचे स्मरण या नित्यनियमाने करून त्या गुणांचा अंगीकार करावा हा श्रीरामनवमी उत्साह साजरा करण्याचा उद्देश आहे. श्रीरामनवमी हा उत्साह देशात विविध ठिकाणी मोठ्या धूमधडाक्याने साजरा होतो, कारण त्यांच्या जन्माने व जीवनाने संपूर्ण राष्ट्राला मार्गदर्शन लाभले आहे. कौटुंबिक, सामाजिक, नैतिक तसेच राजकीय मर्यादेत राहून पुरुष कसा उत्तम होऊ शकतो हे या मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या जीवनचरित्रावरून आपल्याला समजते. श्रीरामातील दैवत्व श्रीरामानेच निर्माण केले आहे. मानव उच्च ध्येय व आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामाने स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवून दिले आहे. आपल्या विचारातून, विकारात व व्यवहारात त्यांनी मर्यादा न सोडता कार्य केले म्हणून प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. श्रीराम केवळ आदर्श पुरुष नव्हते तर ते एक वचनी, एक पत्नी, एक वाणी, एक बाणीही होते. ते निश्चयी आणि त्यागी होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून पिता दशरथाने आज्ञा देताच वनवासात जाण्यास सिद्ध होणारे श्रीराम केवढे पितृभक्त, त्यागी होते. वडिलांचे वचन खरे करण्याकरिता हाती आलेला राज्याचा त्याग करून 14 वर्ष वनवास पत्करणारे श्रीराम निश्चयी धैर्याचा महामेरू होते. प्रभू श्रीरामात प्रचंड सात्विकता होती. वनवासातील श्रीरामाचे सोबती हनुमंत, बाली, सुग्रीव, जांबुवंत, जटायू, विभीषण केवळ या सर्वांचा श्रीरामांच्या सानिध्याने कृपादृष्टीने उद्धार झाला. अहिल्याचा उद्धार करणारे, शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, इवल्याशा खारीच्या पाटीवरून प्रेमाने हात फिरवणारे प्रभू श्रीराम खरोखरच पृथ्वीतलावर अवतरलेले परब्रह्म होते. म्हणूनच श्रीरामासारखे होण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या गुणांना आत्मसात करावे. श्रीरामचंद्र हे सद्गुणांचा समुच्चय, त्यागाचे शिखर, दैवी संस्कृतीचे संरक्षक होते. सर्व दैवी गुणांनी युक्त होते म्हणून ते आसुरी शक्तीचा नाश करू शकले. त्यांच्या या गुणामुळे ते भारतीयांच्या हृदयात चिरंतन स्थान प्राप्त करू शकले. श्रीरामाचे कौटुंबिक आदर्शही उच्चनीय आहे. त्यांचा त्याग पराकोटीचा आहे. त्यामुळे कलेश, भांडणे, स्वार्थ दूर राहतात. माणसाचे हृदय परिवर्तन होते. त्यांचे मातृपितृप्रेम अवर्णनीय आहे. त्यांचे थोडे जरी अनुकरण आजच्या नव्या पिढीने केले तरी या देशात रामराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
श्रीरामाचा अचूक एक मोठा गुण रामायणात दिसून येतो, तो म्हणजे त्यांना लोभ नव्हता. रावणाला मारल्यानंतर लंकेचे राज्य त्यांनी स्वतःकडे न ठेवता विभीषणाला देऊन टाकले. बळीला मारून सुग्रीवाला राजा केले. श्रीरामाचे मित्रप्रेम, गुरुप्रेम, बंधुप्रेम, भक्तप्रेम, मातृपितृप्रेम, पत्नीप्रेम, देशप्रेम, प्रजाप्रेम हे सर्वच गुण घेण्यासारखे आहे. श्रीराम हे प्रजापालक, कैवल्याचे निष्काम प्रेम, उर्मिलाचा विश्वास, लक्ष्मणाचा निष्काम कर्मयोग, भरताचा आदर्श आणि हनुमंताचे सर्वस्व आहे. भारतभूमी ही धन्य आहे, जिथे श्रीराम श्रीकृष्णासारखे आदर्श जन्माला आले. परब्रह्माने साक्षात जीवनाचा कर्मयोगाचा आदर्श घालून दिला. म्हणून या भूमीचे महत्त्व, श्रीरामाचा आदर्श आपण श्रीरामनवमीच्या निमित्ताने अभ्यासायचा असतो. त्यांचे चिंतन मनन करून आचरणात आणायचे असते. प्रभू श्रीराम हे मानव मात्राला प्रेरणा देणारे, सागरासारखे गंभीर, आकाशासारखे विशाल, हिमालयासारखे उदात्त होते. त्यांचे जीवन गुण आज संस्कृती टिकवण्यासाठी अत्यावश्यक झाले आहे. श्रीरामनवमीच्या दिवशी दुपारी 12 वाजता रामरक्षा व पाळणा म्हणून श्रीराम जन्मोत्सव साजरा करतात. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.